नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईतील महाविकास आघाडीत फूट पडल्याचे संकेत देत काँग्रेसने मुंबई महापालिका निवडणुकीत स्वतंत्रपणे लढण्याची घोषणा केली आहे. काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथला यांनी पक्ष 227 जागांवर उमेदवार उभे करणार असल्याचं जाहीर केलं आहे. बिहार निवडणूक निकालानंतर ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये निर्माण झालेल्या मतभेदांचा या निर्णयावर परिणाम झाल्याचं मानलं जात आहे. दरम्यान अंबादास दानवे यांनी काँग्रेसच्या जागावाटपाच्या मागण्या आणि गतकालीन कामगिरीवर टीका केली होती. काँग्रेसच्या एका लढण्याच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीची एकजूट धोक्यात आली असून मतविभाजनाचा तोटा ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. बीड नगरपरिषद निवडणुकीत जागावाटपावरून राष्ट्रवादी अजित पवार गट आणि स्थानिक नेते योगेश क्षीरसागर यांच्यात गंभीर मतभेद निर्माण झाले आहेत. निर्णय प्रक्रियेत सातत्याने डावलले जात असल्याच्या नाराजीमुळे क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीच्या बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. स्वतंत्र आघाडी तयार करून निवडणुकीत उतरायची तयारी त्यांनी आधीच दर्शवली होती आणि या आघाडीची भाजपसोबत युती होण्याची चर्चा होती. दरम्यान प्राथमिक माहितीनुसार योगेश क्षीरसागर लवकरच भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करणार असल्याचं समोर येत आहे. निवडणूक तोंडावर असताना राष्ट्रवादीत सुरू झालेल्या राजीनामा सत्रामुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. राज्यातील 246 नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी शिवसेना शिंदे गटाने स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. खासदार श्रीरंग बारणे यांनी सांगितलं की 32 प्रभागातील 128 जागांवर त्यांनी स्वतःच्या पक्षाच्या उमेदवारासह लढण्याची तयारी सुरू केली आहे. बारणे म्हणाले की महायुतीतील राष्ट्रवादी पक्ष आमच्यासोबत युती करत असल्यास तयारी आहे, मात्र महाविकास आघाडीतील पक्षाशी युती करणार नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबतही युती होणार नाही. राष्ट्रवादीतील 29 महापालिका निवडणुकांची घोषणा पुढील महिन्यात होऊ शकते. त्यामुळे सर्व राजकीय पक्ष आता सक्रिय तयारीत आहेत. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांची शिवसेना शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र त्यांची नियुक्ती होताच गटात तणाव निर्माण झाला आहे. शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त करत सामूहिक राजीनामा दिला आहे. बागल गटातील तब्बल 55 शाखा अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी आपले पद सोडले आहे. नगरपालिका निवडणुकांच्या अगोदर अशा प्रकारच्या राजीनाम्यांचा ढिगारा शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे आणि हा गट आता अंतर्गत संघर्षाच्या दबावाखाली आहे.
मुंबईतील भायखळा परिसरात हबीब मेन्शन येथे सुरू असलेल्या बांधकामादरम्यान मोठा अपघात झाला. इमारतीच्या पायाभरणीचे काम सुरू असताना अचानक माती आणि चिखलाचा ढिगारा कोसळला, ज्यामुळे 5 कामगार त्याखाली दबले. बचाव कार्य तात्काळ सुरू करण्यात आलं आणि सर्व कामगारांना रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र त्यापैकी 2 कामगारांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना 18 नोव्हेंबरपूर्वी ई-केवायसी पूर्ण करावी लागणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांचा पती आणि वडील दोघांचा मृत्यू झाला आहे किंवा ज्या अविवाहित महिलांचे वडील मृत आहेत, तसेच विधवा घटस्फोटित महिला यांना ई-केवायसी करताना आधार क्रमांक कोणाचा नोंदवायचा अशी अडचण निर्माण झाली होती. ही अडचण सोडवण्यासाठी वेबसाईटमध्ये तांत्रिक बदल करण्यात येणार आहेत. त्यापूर्वी अशा महिलांना फक्त त्यांचेच आधार कार्ड प्रमाणित करून अपूर्ण ई-केवायसी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. अपूर्ण ई-केवायसी पूर्ण करून घेण्याबाबत शासनातर्फे स्वतंत्र निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच अशा महिलांना परस्पर इतर नातेवाईकांचे आधार कार्ड प्रमाणीकरण करू नये असं सांगण्यात आलं आहे. भारतीय क्रिकेट संघानं दक्षिण आफ्रिकेविरोधाच्या पहिल्या कसोटी सामन्यावर घट्ट पकड मिळवली आहे. त्यामुळे सामन्याचा निकाल आज लागण्याची शक्यता आहे. दक्षिण आफ्रिकेनं दुसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत भारताच्या 30 धावांच्या प्रत्युत्तरात 7 विकेट्स गमावून 93 रन्स केले आहेत. दक्षिण आफ्रिकेकडे 63 धावांची आघाडी आहे. त्यामुळे भारताकडे दक्षिण आफ्रिकेला आज झटपट गुंडाळून 2 अंकी आव्हान मिळवून सामना जिंकण्याची संधी आहे. अशातच कॅप्टन शुभम गिल याला दुखापतीमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. शुभमला पहिल्या डावात बॅटिंग करताना मानेला त्रास जाणवला. हा त्रास जास्त वाढला आहे. त्यामुळे शुभमला रिटायर्ड हर्ट होऊन मैदानाबाहेर जावं लागलं. त्यानंतर आता शुभमला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यामुळे शुभम या संपूर्ण मालिकेतूनच बाहेर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दुबईत शाहरुख खानच्या नावावर 56 मजली शाहरुख होम डेनुब हा भव्य टावर उभारला जात आहे. जवळपास 4000 कोटीहून अधिक किमतीच्या प्रकल्पाचं मुंबईत आयोजन झालेल्या कार्यक्रमात शाहरुख खानने स्वतः उद्घाटन केलं. संस्थापक रिझवान साजन यांनी हा टावर शाहरुखच्या नावाने बनवण्याचा निर्णय घेतला आहे. शाहरुखने हा सन्मान आईसाठी आणि मुलांसाठी अभिमानाचा क्षण असल्याचं सांगितलं. 2029 पर्यंत पूर्ण होणाऱ्या टावरमध्ये हेलिपॅड, स्विमिंग पूल यासारख्या लक्झरी सुविधांचा समावेश असेल. दुबईत प्रथमच एखाद्या अभिनेत्याची मूर्ती उभारली जाणार असून हे ऐतिहासिक मानलं जात आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.